नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. देवळा लाल कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 980, सरासरी 850 रुपये क्विंटल. कल्याण एक नंबर कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 600, सरासरी 550 रुपये क्विंटल. कराड हळवा कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1000, सरासरी 1000 रुपये क्विंटल. मनमाड लाल कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 974, सरासरी 850 रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1000, सरासरी 700 रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 500, सरासरी 400 रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 700, सरासरी 550 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 700, सरासरी 700 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 900, सरासरी 800 रुपये क्विंटल. नागपूरचा लाल कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 700, सरासरी 625 रुपये क्विंटल. रत्नागिरी नंबर 3 कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 800, सरासरी 700 रुपये क्विंटल. वाईचा स्थानिक कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 800, सरासरी 450 रुपये क्विंटल. येवला अंदरसूलचा लाल कांदा कमीत कमी 250, जास्तीत जास्त 1025, सरासरी 925 रुपये क्विंटल. येवला लाल कांदा कमीत कमी 250, जास्तीत जास्त 1064, सरासरी 950 रुपये क्विंटल. कोल्हापूर कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1200, सरासरी 600 रुपये क्विंटल. औरंगाबाद कमीत कमी 200, जास्तीत जास्त 700, सरासरी 450 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1200, सरासरी 750 रुपये क्विंटल. सोलापूरचा लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1375, सरासरी 550 रुपये क्विंटल. अहमदनगर कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1225, सरासरी 800 रुपये क्विंटल. मंगळवेढा लाल कांदा कमीत कमी 50, जास्तीत जास्त 1100, सरासरी 400 रुपये क्विंटल.
मित्रांनो, शेतीचे असेच नवनवीन व्हिडिओ व बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल.